नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. ह भ प नामदेव महाराजांचा अठ्ठ्याऐंशीवा वाढदिवस उत्साहात साजरा. वडखल पंचक्रोशीतील नामदेव रामभाऊ म्हात्रे तथा ह भ प नामदेव महाराजांचा अठ्ठ्याऐंशीवा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नामदेव महाराजांनी आपल्या जीवनात सांप्रदायिक सेवा केली, त्यामुळेच त्यांना महाराज ही उपाधी मिळाली. तसेच त्यांनी श्री हनुमान प्रसादिक मंडळाची स्थापना केली. गुरुप्रसाद पेण अलिबागचे अध्यक्षपद आणि ग्रुप ग्रामपंचायत वडखलचे उपसरपंच पद अशी पदं भूषवली आहेत. तसेच जय किसान विद्या मंदिराची स्थापना करण्यामागे त्यांचा मोलाचा हातभार आहे. ज्ञानेश्वर मंदिर बांधकाम करण्यामागे त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आज त्यांच्या जीवनाचा आदर्श घेऊन त्यांची मुलं राजकारणात आणि समाजकारणात व क्रीडा क्षेत्रात काम करत आहेत. त्यांची नातसून शिवानी विश्वास म्हात्रे ही सध्या वडखल ग्रामपंचायतीची सरपंच आहे. त्यांचा अठ्ठ्याऐंशीवा वाढदिवस कौटुंबिक स्वरूपात मोठ्या उत्साहात साजरा केला. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.